अरे या माती करता, या स्वराज्याकरता, या रयतेकरता, या फडकणाऱ्या तिरंग्याकरता माझा जवान प्राणाची आहुती लावतो. हातामध्ये बंदूक आहे, समोर अतिरेकी उभा आहे, डोळ्याच्या समोर चेहरा आला. पासष्ट वर्षाचा माझा बाप घरी आहे, बापाचा चेहरा डोळ्याच्या समोर आला. साठ वर्षाची माझी आई घरामध्ये, म्हाताऱ्या माईचा चेहरा आला, बायकोचा चेहरा डोळ्याच्या समोर आला, चिमुरडे लहान लहान लेकरे डोळ्याच्या समोर आले, पण जवानाने हातातली बंदूक खाली ठेवून दिली नाही. या माती करता, या फडकणाऱ्या तिरंग्या करता माझा जवान रगडतोय, झगडतोय. आज जर जवान सीमेवरती बंदूक घेऊन जर उभा राहिले नाही ना साहेब, बरं का दादा, झोपेत आपल्याला गोळ्या घालतील एवढं लक्षात ठेवा. मुंबईमधलं आपल्याला प्रकरण माहिती आहे, ताज हॉटेलचं. अनेक डॉक्टरांना तिकडं हॉस्पिटलमध्ये मारलं, ताज हॉटेलला अनेक जणांना मारलं. फार भयानक परिस्थिती आहे. म्हणून जवानाला कधी विसरू नये. हा तिरंगा फडकतोय ना, मी तर पंधरा ऑगस्टच्या दिवशी आणि सव्वीस जानेवारीच्या दिवशी गावातील सरपंच असतील, गावातील कार्यकर्ते मंडळी, सदस्य मंडळी, ग्रामपंचायत सदस्य मंडळी सगळ्यांना सांगतो की गावामध्ये कोणी जर जवान असेल त्या जवानाच्या आईवडिलाला त्या ठिकाणी तिरंगा फडकण्याचा मान द्या. खरोखर त्या जवानाला अभिमान वाटेल. अरे फडकणारा तिरंगा माझ्या आईच्या आणि माझ्या बापाच्या हाताने वरती फडकतोय, स्वाभिमान अभिमान असेल. म्हणून अजूनही जोमाने तो जवान या भारत मातेची सेवा करेल. खरोखर जवानाचे उपकार आहेत तो तुमच्या माझ्यावरती. जवान, अनेक जवान शहीद झाले. मी मुलाखत वाचली, वीरपत्नी महाराज अनेक, त्यांच्या डोळ्यामध्ये ढसाढसा पाणी आलं. त्या मुलाखतीमध्ये विचारलं, ताई आता तुमचे पतिदेव या माती करता शहीद झाले, काय वाटतं तुम्हाला? डोळ्यात पाणी आलं. विचारलं त्या मीडियावाल्याने, ते म्हटले, ती मायमाऊली म्हटली, ती वीरपत्नी म्हटली, माझे पती मेले म्हणून मला र रडू येत नाही हो, माझे पती मेले म्हणून मला रडू येत नाही. आ या भारत मातेची सेवा करणारा एक जवान मेलाय म्हणून माझ्या डोळ्यामध्ये पाणी येतं. हे वचन होतं त्या मायमाऊलीचं. ती स्वतः खंबीर झाली आणि कंबर कसून म्हटले, मी माझ्या पतीच्या जाग्यावर जाते आणि हातामध्ये बंदूक घेते, झाशीच्या राणीसारखी मी लढते. काय वीरपत्न्यांचा त्याग होता महाराज, काय त्यांचं जीवन आहे. पती मरण पावला. पाठीमागे एक घटना घडली अशी, जवान मृत्युमुखी पडला, शहीद झाला आणि त्याला ॲम्ब्युलन्समध्ये त्या तिरंगा गुंडाळून आणलं. लहान लहान मुलांनी पाहिलं, ते म्हटले हे हे आमच्या पप्पाला उन्हात ठेवू नका ना, सावलीत आणा. काय माहित हो लहान लहान लेकराला की माझा बाप कायमचा मरून गेला, पप्पाला ऊन लागतंय, सावलीत घ्या ना. ढसा ढसा ते लेकरन ते माय माऊली रडते हो. फार अंतकरणाला हृदयाला लागणारे शब्द त्या लहान लहान लेकराचे होते. पाहिलं, डोळ्यामध्ये डबा डबा पाणी आलं. एका दिवशी विचारलं त्या मुलाला शाळेमधल्या सरांनी, ए ए अरे तिरंग्याला रंग किती असतात रे बाळा? तो म्हणला चार रंग असतात. तीन रंग माहिती, पण चौथा रंग कुणाचा? तो शाळेतल्या गुरुजींना म्हणला, गुरुजी त्या तिरंग्यामध्ये गुंडाळून माझ्या बापाला आणलं ना, माझ्या बापाचा रक्त त्या तिरंग्याला लागलं ना, त्या रक्ताचा डाग म्हणजे चौथा डाग तो लालबुंद झालेला माझ्या बापाचा, तो लाल रंग मध्ये चौथा तिरंग्याचा रंग. हे हे बापाकरता लेकरांनी सांगितलेलं वचन आहे. गुरुजीच्या डोळ्यामध्ये पाणी आलं आणि गुरुजी देखील डसा डसा रडताय. म्हणून जय जवान जय किसान, भारत मातेची सेवा करा.